jai shankar. shree swami samarth. प्रस्थान श्री शंकर महाराजांचे भाग आठवा. यल्लूबाई आणि महाराज यांच्यात एक मोठा मनोज्ञ असा भावसंबंध होता. यल्लूबाई त्यांना चालता बोलता बाळकृष्णच आपल्या अवतीभोवती वावरत आहे असं वाटे आणि महाराजही माई माई करून त्यांच्याशी लढीवाळपणानं वागत, आपले हट्ट पुरवून घेत, कधी रुसत रागवतही, पण त्या सगळ्या लीला अंतरीच्या जिव्हाळ्याच्याच असत. ते रुसले की माई त्यांना आंजारू गोंजारून त्यांची समजूत काढीत, तर कधी एखादं भजन गुणगुणू लागत. मग त्या स्वरांच्या निशब्दांच्या ओघात महाराज रुसवा विसरून जात. पण आज महाराज आले ते नेहमीसारखे. माई माई आम्ही आलो अशी ललकारी न देताच आले. न बोलताच बैठकीच्या आसनावर हातपाय पसरून बसले. माईंनी लगबगीनं त्यांना पाणी आणून दिलं. म्हणाल्या, आज फार दमला आहात का महाराज? मी चांगला 2 कप चहा करून आणते बघा आता. आलनी गवती चहा घालून करते, तुम्हाला आवडतो ना तसा. महाराज चहा प्याले, सिगरेटही घेतली. तिचे झुरके घेत तक्क्याला टेकून तिथेच आडवे झाले. म्हणाले, आज आम्ही खूप लांब गेलो होतो, मोठं काम करून आलो. त्यांच्या पायावरून हात फिरवीत माईंनी विचारलं, एवढं कुठलं काम करून आले आहेत आमचे महाराज? कुणा पहिलवानाची मस्ती उतरवली की कुणा पंडिताला कानपिचक्या दिल्या? आज आम्ही आमच्यासाठीच फिरलो, आमच्या चिरविश्रांतीसाठी जागा ठरवून आलो. माईंनी भाबडेपणानं विचारलं, तुम्हाला स्वतंत्र जागा कशासाठी?
इथे तुमची थोडी का घरं आहेत? मनात येईल तिथं जायचं नि राहायचं. बरं, पण कुठे पाहिली जागा? गावातच आहे ना, जवळच आहे ना, म्हणजे भेटावंसं वाटले की येता येईल तिथे पटकन. नाही, गावाबाहेर आहे, जरा लांब, मालपाणींच्या शेतात आहे. आणि लांब जवळ याची काळजी तुला कशाला? अगं, तू नुसतं स्मरण केलंस ना की लगेच दत्त म्हणून आम्ही तुझ्यासमोर येऊन उभे राहू. राहू नाही महाराज, राहताच. हाकेसरशी धाव घेता, नवे नवे हाकेची वाटही न पाहता आमच्या अडीअडचणीला अपहून धावून येता, आम्हाला सांभाळता, आधार देता. आमचं अनंत जन्मीचं पुण्य म्हणून तुमचे हे पाय आम्हाला दिसले. माईंचा गळा दाटून आला. त्यांना पुढे बोलवेना. माईंच्या डोळ्यासमोर तो त्यांचं जीवन कृतार्थ करणारा प्रसंग उभा राहिला. महाराजांना लहर आली की महाराज येत, त्यांना गायला सांगत. त्यांच्या आवडीची ठुमकी चलत रामचंद्र ही ठुमरी किंवा माऊलीचे अभंग म्हणून घेत. केव्हा माई आपल्या आवडीचीही भजनं गीतं गात. त्या दिवशीही त्या गात होत्या त्यांची आवडती गवळण. परब्रह्म निष्काम तो हा गवळी या घरी, वाक्यावाळे अंधुकृष्ण नवनीत चोरी. म्हणती गवळणी हरीची पाऊले धरा, रांगत रांगत येतो हरी हा राजमंदिरा. लपत लपत येतो हरी हा राजभुवनी, नंदाचे देव टाकुनी आपण बैसे सिंहासनी. सापडला देवारी यासी बांधा दावेनी, शंख चक्र गदा पद्म सारंग पाणी. थोर पुण्ये बहुत जोडले देवा, अनंत पवाडे तुमचे न कळती मना. विष्णुदास नामा म्हणे अहो केशवासी, जन्मोजन्मी द्यावी तुमची चरणसेवा, जन्मोजन्म द्यावी तुमची चरणसेवा. माई गवळण गात होत्या नंदकिशोराची, पण त्यांच्या मनचक्षुपुढे उभी राहत होती क्रीडा त्यांच्या बाळकृष्णाची, बाबूची. त्याचं रांगणं, त्याचं खोड्या करणं, त्याचं बोबडं बोलणं सगळं कसं समोर दिसत होतं. त्यांच्या मनात आलं, ते आपलं गोजीरं बाळ केव्हा मोठं झालं, करतं सवरतं झालं हे आपल्याला कळलंही नाही. आपण त्याला लहानच समजत होतो. आणि एक दिवस तो गेला, बाबू देवाघरी गेला.
आपलं मरणच जणू पोरकं करून गेला. त्याच्या खांद्यावरून आपण जायचं तर तोच आपल्या डोळ्यासमोरून निघून गेला. माईचा स्वर कातर झाला. रांगत रांगत एवढंच त्या आळवून आळवून म्हणत राहिल्या. त्यांचे डोळे पाझरू लागले. तेवढ्यात त्यांना वाळ्यांचा आवाज आला. त्यांनी महाराजांकडे पाहिलं, पण ते त्यांना दिसलेच नाहीत. तिथे दिसला तो त्यांचा बाबू. सावळ्या सुंदर नयन मनोहर बाळकृष्णाचं रूप घेऊन तो समोरून रांगत रांगत त्यांच्याकडेच येत होता. तो आला, माईंच्या मांडीवर बसला. तो भास नव्हता. माईच्या गळ्याला घातलेली त्याची गोजिरी बाळमिठी माईंना प्रत्यक्षात जाणवली होती. त्या दिव्य क्षणी त्यांचं रितं आईपण भरून पावलं होतं. महाराजांविषयी प्रथम दर्शनाची वाटलेल्या अपार मायेचा अर्थ आज त्यांना कळला. त्यांना उमजलं की महाराजांचं आणि आपलं नातं आहे मायलेकराचं. आणि त्याच वेळी असंही वाटलं की या सामान्य आईला अशा आभाळा एवढ्या लेकराचं आई पण निभावेल का, पेलेल का? आज महाराजही गप्प गप्पच होते. विचारमग्न होऊन शांतपणे पडून होते. हळूवारपणानं पाय चेपणाऱ्या माईकडे पाहून मनात म्हणत होते, आपलं बोलणं हिला कळलेलंच नाही. आपण कशासाठी जागा पाहून आलो हे हिच्या लक्षात आलेलं नाही. एका अर्थी ते बरंच झालं. हिचं मन कलावंतांचं, हळवं, संवेदनाक्षम, त्यातून आपल्यावर हिची पोटच्या पोरासारखी माया. अर्थ समजला असता तर आत्तापासूनच रडत बसली असती. जेव्हा कळायचं तेव्हा कळू दे तिला. माईची वृद्ध आई महाराज आल्याचं कळलं की त्यांचं दर्शन घ्यायला बैठकीत येत असे. आत्ताही ती बाहेर आली. तिनं महाराजांच्या पसरलेल्या पायांवर डोकं ठेवून नमस्कार केला. समोरच्या आसनावर बसल्यावर म्हणाली, महाराज, एक मोठा प्रश्न पडला आहे मला, विचारू का? महाराजांनी मानेनेच होकार दिला. मध्ये मी एक अद्भुत गोष्ट ऐकली. गंधर्व नाटक मंडळीत तो बाळू आहे ना, तोच सांगत होता. म्हणत होता की एकदा नाटक चालू असताना आपलं पात्र बरोबर रंगवलं गेलं आहे की नाही हे आरशात पाहावं म्हणून तो खाली रंगपटात गेला होता आणि तिथे त्याला तुमचे तुकडे तुकडे झालेले दिसले. हात एकीकडे, पाय एकीकडे, तर डोकं तिसरीकडे.
त्याने मोठ्याने किंकाळी फोडली म्हणे, वरचं नाटक बंद पडलं. त्याच्या घाबरगुंडीची आठवण होऊन महाराज खळखळून हसले. म्हणाले, अगदी गर्भगळीत झालं ते पोर. पण ती यायच्या आत आम्ही भराभरा आपलं हात पाय डोकं सगळं जागच्या जागी ठेवलं. त्याच्यावर खेकसून म्हटलं, भोसडीच्या, यात इतकं शंख करण्यासारखं काय होतं? नाहक बेरंग केलास नाटकाचा. नाटकाचं राहू दे महाराज, माई मध्येच म्हणाल्या. पण हे जादूगारासारखे शरीराचे तुकडे तुम्ही केलेत कसे आणि पुन्हा जोडलेत कसे? जादूगारासारखे नाही माई, त्यांची असते ती हात चलाखी, प्रेक्षकांची नजरबंदी, पण आमची असते ही एक योग प्रक्रिया. हे प्रत्यक्षात घडत असतं. योग्याला ते करता येतं. याला काय म्हणतात माहिती आहे? खंडयोग. माई आणि आई आश्चर्यात बुडून गेल्या. जरा वेळानं आईनं त्यांच्या पायाकडे बघत म्हटलं, पण तरीही मग हे असं का? असं म्हणजे म्हणजे हे पाय असे वेडेवाकडे का? महाराज, आपल्या अंगात अशी देवासारखी शक्ती असताना आपण आपले हात पाय चार चौघांसारखे सरळ का करीत नाही? या व्यंगामुळे आपल्याला चालायला, खायला, प्यायला किती त्रास होतो? त्रास नाही होत, उलट यामुळे माझा फार मोठा त्रास कमी होतो. लोकेशना चिकटत नाही अंगाला. बोलता बोलता महाराज त्या दोघींचं तिथलं अस्तित्व जणू विसरून गेले. आपल्याशी बोलावं तसं म्हणाले, आमचं हे वेडं वाकडं शरीर, आमचं वेडं वाकडं वागणं, दारू पिणं, सिगारेट ओढणं, अवाच्य बोलणं, हे वेड्याचं सोंग घेणं आमच्या कार्याचाच एक भाग आहे. बाह्य रंगरूपाला भुलणाऱ्या माणसांना दूर ठेवण्याची स्वतःभोवती घातलेलं एक रक्षा कवच आहे आणि आमच्या अंतरंगावर प्रेम करणाऱ्या आपल्या माणसांच्या निष्ठेची कसोटी लावण्याचं साधन आहे. आम्ही कुणाच्या अंगावर थुंकतो, कुणाला थुंकी खायला सांगतो, एखाद्या कर्मठ ब्राह्मणाला अंड्याचा प्रसाद देतो, काळेबुवांच्या घरी जाऊन चतुर्थीच्या दिवशी त्यांना दारू आणायला सांगतो, तर कुणाला दारूचंच तीर्थ देतो. हे सगळं करतो ते त्यांच्या गुरुभक्ती पाहण्यासाठी. मरणाचं भय मारून एका छाटीसाठी दरीत उडी घेणाऱ्या कल्याणसारखा कुणी आहे का ते पाहतो.
ऐहिक विषयांसाठी गुरूंचे पाय कोण धरतं आणि सत्यशोधासाठी सद्गुरूंच्या चरणी सर्वस्व कोण वाहतं याची आम्ही परीक्षा घेतो. पण आम्हाला तर हे सत्यबित्य काहीच कळत नाही. माई पुटपुटल्या. नसेल, सत्य कळत नसेल तुला, पण तुला प्रेम कळतं, निरपेक्ष अनासक्त प्रेम कळतं. आमच्यावर इतका जीव लावता, आमच्याकडून त्रासाशिवाय दुसरं काय मिळतं तुला? काय मिळत नाही महाराज. आपल्या सहवासातलं सुख समाधान शब्दानं नाही सांगता येत, ते अनुभवानं कळतं. आपली भेट झाली, गणिकेचं सोनं झालं. आता मला एकच आशीर्वाद द्यावा महाराज, आपला कधीच वियोग न व्हावा. तथास्तु. तसंच होईल माई. आम्ही तुझ्या हृदयात राहू. तुला नादब्रह्माचं वरदान आहे. संगीताची साधना अखंड चालू ठेव, तीच तुला ओंकार स्वरूपात आनंदाची अनुभूती देईल. श्रद्धा ठेव माई की आम्ही देहानं कुठेही असलो किंवा नसलो तरी तुझ्या संगतीत आम्ही आहोत. आम्ही तुझ्या स्वरात आहोत. जय शंकर.